सरकारी मीडिया मॉनिटरिंग खासगी संस्थेकडे देण्याचा निर्णय मागे घ्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. अन्यथा मार्च बारा रोजी निदर्शने आणि लेखणीबंद आंदोलन. वैभव स्वामी, बीड प्रतिनिधी. महाराष्ट्र सरकारने वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमांवरील बातम्यांचे संकलन व विश्लेषण करण्याचे काम खासगी संस्थेला देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पत्रकारितेच्या मूलभूत तत्वांना आणि लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा असून माध्यम स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा आहे. हा निर्णय मागे घेण्यासाठी मंगळवार दि पूर्णांक अकरा शतांश मार्च रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यावेळी सरकारने निर्णय मागे न घेतल्यास बुधवार ता पूर्णांक बारा शतांश रोजी लेखणी बंद आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी यांच्या शिष्टमंडळाने दिला. पत्रकारितेचा मुख्य हेतू जनतेपर्यंत सत्य व वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवणे हा आहे. मात्र सरकारकडून या कामासाठी खासगी संस्था नेमण्याचा निर्णय घेतल्याने बातम्यांवर अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप लादली जाण्याचा धोका आहे. हा निर्णय सरकारविरोधी मतप्रवाह दडपण्याचा आणि प्रसारमाध्यमांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न असल्याचे दिसते. देशाच्या लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आणि पत्रकारितेच्या स्वतंत्र भूमिकेचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या निर्णयाला तीव्र विरोध करत आहे. सरकारने पारदर्शकता न ठेवता खासगी संस्थेला हे काम सोपवणे म्हणजे माध्यमांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न आहे. सरकारकडून लादली गेलेली ही अघोषित आणीबाणी त्वरित मागे घ्यावी असे निवेदन निवासी जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांना मंगळवार दिनांक मार्च अकरा रोजी देण्यात आले. सरकारने जर निर्णय मागे घेतला नाही तर उद्या बुधवार दि. मार्च बारा रोजी महाराष्ट्राचे संवेदनशील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते स्व. यशवंतराव चव्हाण माननीय मुख्यमंत्री यांच्या जयंती दिवशी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईतर्फे राज्यव्यापी लेखणी बंद आंदोलन व निदर्शने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लेखणी बंद आंदोलन करणार आहोत. ही बाब पुरोगामी महाराष्ट्रात घडू नये यासाठी आमच्या मागण्यांचा गांभीर्यपूर्वक विचार करून राज्य सरकारने खाजगी संस्थेमार्फत मीडिया मॉनिटरिंग करण्याचा घेतलेला निर्णय त्वरित मागे घ्यावा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई <clears throat> जिल्हा शाखा बीडच्या वतीने या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की सरकारी मीडिया मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला आमचा विरोध आहे. जर सरकारने या मागणीची दखल घेऊन केलेला त्यांचा जो निर्णय तो जर मागे घेतला नाही तर आम्ही उद्या बारा मार्च रोजी महाराष्ट्राचे संवेदनशील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण माजी मुख्यमंत्री यांच्या जयंती दिवशी राज्यव्यापी लेखणीबंद आंदोलनाचा आणि निद निदर्शने करण्याचा निर्धार संपूर्ण राज्यभर घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सरकारने याची दखल घ्यावी आणि तात्काळ आमच्या स्वातंत्र्यावर घाला घालणारा जो हा अन्यायकारक निर्णय आहे तो त्वरित मागे घ्यावा असं आमचं निवेदन आहे.